नमस्कार, न्यूजशाहीच्या श्रावणधारा या मालिकेमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या भागात आपण ऐतिहासिक पांडवकालीन गुडाळेश्वर या मंदिराची माहिती घेतली होती. आज अशाच एका शेकडो वर्षापूर्वीच्या प्राचीन मंदिराची आपण माहिती घेणार आहोत. राधानगरी तालुक्यातल्या जोगेवाडी या गावातल्या कोकणस्थ ब्राह्मणांची कुलस्वामी असलेली श्री जोगेश्वरी देवी या प्राचीन आणि निसर्गात बसलेल्या मंदिराची माहिती आपण घेणार आहोत. हे मंदिर देखील प्रसिद्धीपासून खूप वंचित आहे. चला तर मग आपण याची ऐतिहासिक माहिती घेऊ न्यूजशाहीचे मुख्य संपादक सचिन पाटील यांच्यासोबत.
नमस्कार मित्रांनो, न्यूजशाही या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. श्रावणधारा या न्यूजशाहीच्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत राधानगरी तालुक्यातील एक प्राचीन असं मंदिर, जे मंदिर अनेक काही गोष्टीपासून वंचित आहे, पर्यटकाच्यापासून वंचित आहे आणि याचं जे महात्म्य आहे हे गाव सोडता वगळता बाहेर कुठल्या गावाची अजूनही प्रसिद्धी नाही आहे. आज आपण त्या ठिकाणी आलेलो आहोत. तुम्ही जर आजूबाजूला जर पाहिलं तर या ठिकाणी निसर्गरम्य वातावरण आहे. या देवीचं महात्म्य, या देवीचं नाव जोगेश्वरी पडलंय, गावाचं नाव जोगेवाडी हे कशाबद्दल पडले किंवा ह्या संपूर्ण माहिती या देवीची आपण या ठिकाणी आता येथील आपण ग्रामस्थ या ठिकाणी आपल्यासोबत आहेत, पुजारी काही आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर मामा, काय देवीचं कसं
पूर्वी ह्या देवीचं ही नवसाला पावणारी देवी म्हणून जोगेश्वरी हे देवी आहे. त्या जोगेश्वरी देवीच्या ह्याच्या नावावरून ह्या जोगेवाडीचं नाव जोगेवाडी असं पडलं. पूर्वीपासून आमचे चुलते पांडुरंग सखाराम राठोड हे ह्या देवीची पूजा कायम करतात. त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचे चिरंजीव कृष्णात पांडुरंग राठोड हे आता करतात. तर पूर्वीपासून ह्या देवीचं म्हणजे महाशिवरात्र, वैकुंठ चतुर्थी या ह्याच्या निमित्त महाअभिषेक आणि इथून पूजा वगैरे होते. परत नंतर ह्याची दसऱ्याच्या वेळी तिथं पूजा होते, पालखी येते इथं. परंतु ह्या रस्त्याअभावी पालखी येण्याची बंद झाली.
बर बर
नंतर ह्याच्यापूर्वी काही ब्राह्मण लोक इथं तेलाचा डबा, चक्रेश्वरवाडी मंदिर आणि जोगेश्वरी मंदिर पूर्वी डबा देत होते तेलाचा दसऱ्याला, पण ते आता ह्याच्यामुळे काही देत नाही त्याचा. पण ते इथून पुढे आता ह्या निधी अभावी इथून हे पूर्ण अपूर्ण आहे. इथून पूर्ण हे धबधबे हे सगळं बघितलं तर दुर्लक्षितच आहे. तर हे काही आपल्या समाज यांनी आपल्या
स्थानिक
स्थानिक नेत्यांनी एक लक्ष देऊन त्याचे हे करावे, हीच माझी अपेक्षा.
मित्रांनो, ही देवी तुम्ही जर देवीला आलात, या जोगेश्वरी हे जे मंदिर आहे ते जोगेवाडीमध्ये आहे. ह्या जर तुम्ही मंदिराला जर भेट द्यायला म्हटलात तर इकडं खूप असं सुंदर, आजपर्यंत मी तरी राधानगरी तालुक्यामध्ये न पाहिलेलं हे मंदिर आहे. पण ह्या मंदिराचे अनेक दुर्लक्षित काही गोष्टी आहेत, जे मंदिर रस्ते असतील किंवा एका इथला विकास असेल, हा अजिबात झालेला न कारणामुळे आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. काय मग काय कसं कसं या मंदिराचं महात्म्य असते?
म्हणजे काय आता म्हणजे महात्म्य म्हणजे हे देवी नवसाला पावती. नंतर या देवीच्या नावावरती आपल्या दोन संस्था म्हणजे जोगेश्री दूध संस्था, जोगेश्री सेवा सोसायटी या देवीच्या नावावर आमच्या वडिलांनी ते
या ठिकाणी या जोगेश्वरी मंदिराचं असं महात्म्य काय किंवा?
जोगेश्वरी महात्म्य म्हणजे नवसाला पावणारे म्हणून देवी आहे. इथून पुढे इथं सकाळ पहाटेपासून, इथून पूर्वी पाण्याची सोय नव्हती, परंतु 24 तास पाणी असल्यामुळे पूर्वी याच्यानंतर रात्रभर इथं महिला आमच्या पाणी पण भरत इथं न्यायच्या, पण ते इथं कधीही त्या लोकांना कधी आपल्या रात्रभर कधीही त्रास होऊ दिला नाही.
12 तास 24 तास पाणी असते. म्हणजे इथं जे पाणी जे आहे ते 12 महिने?
बारमाही पाणी आहे.
बारमाही पाणी असतं. आणि गारवाही उन्हाळ्यात सुद्धा गारवा जाणवतो.
गारवा आहे. इथं काही लोक म्हणजे पुणे मुंबई सुद्धा लोक इथे येऊन जेवणाचे हे जे कार्यक्रम करतात, इथं वनभोजन म्हणून करतात. तिथं याच्या अगोदर ते आपल्या शाळा सुद्धा इथे येऊन वनभोजन करतात.
तर आपण आता पाहिलं ह्या जोगेश्वरी देवीचं महात्म्य. चक्रेश्वर डोंगराच्या पायथ्याशी हे मंदिर आहे आणि हे जर तुम्ही पाहिलं तर खूप फार वर्षापूर्वीचं मंदिर आहे, पण विकासाच्या कमतरतेमुळं ह्या देवळाचा विकास झाला नाही. तर ह्या स्थानिक लोकांची मागणी ह्या स्थानिक नेत्यांच्याकडे आहे आणि त्याची जर पूर्तता झाली तर 100% ह्या देवासोबत इकडल्या परिसर जो आहे हा पर्यटन म्हणून ह्या राधानगरी तालुक्यात लौकिकाला येऊ शकतोय.
तर हे होतं पर्यटकांपासून आणि विकासापासून वंचित असलेलं जोगेवाडी या गावातलं जोगेश्वरी देवीचं मंदिर. आता पुन्हा आपण भेटू पुढील भागात न्यूजशाहीच्या श्रावणधारा या मालिकेत. तोपर्यंत धन्यवाद.